नमस्कार, मी advocate Rakesh Satve sir, Aaras academy of education and career या माझ्या स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन प्रशिक्षण अकॅडमीच्या माध्यमातून पुनश्च सगळ्यांना मनापासून नमस्कार करतो. मित्रांनो, पुन्हा एकदा एक नवीन आणि आनंदाची बातमी घेऊन आलो. सर्व स्पर्धा परीक्षार्थी जे प्रामुख्याने वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांची तयारी करत असतात आणि आपल्या करिअरचा विचार करून सरकारी नोकरी कशी प्राप्त करता येईल किंवा कोणत्याही सरकारी नोकरीमध्ये आपल्याला कसं जाता येईल यासाठीचे प्रयत्न करत असतात, तर त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, प्रामुख्याने Aaras academy of education and career ही माझी संस्था रत्नागिरी जिल्ह्यासह संपूर्ण कोकणातील युवक युवतींसाठी जे पदवीधर आहेत, जे मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी प्राप्त केलेली आहेत, अशा माझ्या युवक युवतींसाठी, विद्यार्थी मित्रमैत्रिणींसाठी मी सातत्याने हा प्रयत्न करत असतो की वेगवेगळ्या भरती प्रक्रियांच्या संदर्भातली माहिती त्यांच्यापर्यंत कशी पोहोचेल. मित्रांनो, मी आत्ता यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आठवत असेल तर मी रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डाच्या जाहिरातीबद्दल बोललो होतो. आज मी तुमच्याबरोबर स्टाफ सिलेक्शन कमिशन या केंद्रीय कर्मचारी चयन आयोगाच्या संदर्भामध्ये निघालेली जी नव्यानं निघालेली जाहिरात आहे त्या संदर्भात मी आपल्याशी चर्चा करणार आहे आणि ती महत्त्वाची आहे, कारण बऱ्याचदा आपण असं म्हणत असतो की आम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करतोय, मात्र भरती प्रक्रिया होत नाही आहे, जाहिराती निघत नाही आहेत, कुठेही रिक्रुटमेंट होत नाही आहे, अशी बऱ्याचदा ओरड आपली असते. मात्र माझ्या कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील युवक युवतींना सांगू इच्छितो की आपण जर पदवीधर असाल, आपण जर बारावी झालेले असाल, आपण जर दहावीमध्ये दहावीपर्यंतचं शिक्षण पूर्ण झालेलं असेल तर स्टाफ सिलेक्शन कमिशन म्हणजेच एस एस सी आयोगाच्या माध्यमातून अनेक मोठ्या भरती प्रक्रिया राबवल्या जातात. आत्ताच नुकतीच प्रसिद्ध झालेली महत्त्वाची जाहिरात म्हणजे पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून एक नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि ती जाहिरात प्रामुख्याने लक्षात घ्या, अत्यंत नम्रपणे आणि प्रामुख्याने सांगतोय की ही जाहिरात इयत्ता दहावीपर्यंतचं शिक्षण पूर्ण झालेल्या किंवा त्यापुढचं म्हणजे जसं की बारावी किंवा पदवीचं शिक्षण पूर्ण केलेल्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींसाठी ही अत्यंत सुवर्ण संधी आहे, कारण स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या या जाहिरातीमध्ये एकूण एकोणचाळीस हजार चारशे एक्क्याऐंशी जागांसाठीची मेगा भरती निघाली आहे. पुन्हा एकदा सांगतोय, जवळजवळ चाळीस हजार पदांसाठीची मेगा भरती स्टाफ सिलेक्शन कमिशन आयोगाच्या माध्यमातून निघालेली आहे आणि याची नोटिफिकेशन जाहीर झाली आहे आणि ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्याची तारीख ही पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस ते चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये आहे.
मला परिपूर्णपणे मला असं वाटतं की आपल्या कोकणातील विद्यार्थ्यांनी ज्यांच्याकडे क्षमता आहे, ज्यांच्याकडे गुणवत्ता आहे, ज्यांनी यापूर्वी कोणत्या ना कोणत्या स्पर्धा परीक्षेची तयारी केलेली आहे, अगदी सरळ सेवा असू दे किंवा I B P S असू दे किंवा टी सी एस असू दे, अशा कोणत्याही परीक्षेची तयारी केलेल्या माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींना सांगू इच्छितो की स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या माध्यमातून जवळजवळ चाळीस हजार पदांसाठीची भरती प्रक्रिया सुरू झाली आहे आणि त्यासाठीचं नोटिफिकेशन जाहीर होऊन आता ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरू झालेले आहे. तर त्याची तारीख मी तुम्हाला परत एकदा क्लिअर करतो की पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस ते चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दरम्यान आपल्याला हे ॲप्लिकेशन आपलं सबमिट करायचं आहे. मित्रांनो, या पदांसाठीच्या जी काही भरती प्रक्रिया सुरू झाली आहे यासाठी शैक्षणिक पात्रता ही फक्त दहावी आहे, हे लक्षात घ्या. दहावी पास असणे हा एकमेव क्रायटेरिया ह्या पदांसाठी आणि एकूण जागा आहेत चाळीस हजार जागा. अगदी स्पेसिफिकली नंबर सांगायचा झाला तर तो एकोणचाळीस हजार चारशे एक्क्याऐंशी जागांचा आहे. Aaras Academy of Education and Career या माझ्या स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन प्रशिक्षण अकॅडमीच्या माध्यमातून मी रत्नागिरी जिल्ह्यासह कोकणातील सर्व विद्यार्थी युवक युवक युवतींना या ठिकाणी अपील करतो, आव्हान करतो की त्यांनी आपले ॲप्लिकेशन्स कृपया सबमिट करावेत, कारण इतकी महत्त्वाची संधी वारंवार असते, दरवर्षी असते, मात्र आपली ओरड असते की आपल्याला कोणी माहिती देत नाही. सो या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला सगळ्यांना रिक्वेस्ट करतोय, अपील करतोय की तुम्ही अर्ज केले पाहिजेत. मित्रांनो, याच्यासाठीचा अभ्यासक्रमाचा क्रायटेरिया काय असेल, यासाठी कशा पद्धतीनं ऑनलाईन ॲप्लिकेशन केले पाहिजेत, याची बेसिक तयारी काय करायला पाहिजे, याचा एकूण मार्किंग सिस्टीम काय आहे, किती घटक अभ्यासावे लागतात, कशा पद्धतीची प्रश्नपत्रिकेचं स्वरूप असेल, याची परीक्षा कधी घेतली जाईल, तर प्रामुख्याने या संदर्भातली सगळी माहिती तुम्हाला जर मिळवायची असेल तर माझी आपल्याला मनापासून रिक्वेस्ट आहे की तुम्ही Aaras Academy of Education and Career या आपल्या रत्नागिरीमधील अकॅडमीला भेट द्या. तुम्हाला त्या ठिकाणी ती माहिती निश्चितपणे दिली जाईल, परिपूर्ण दिली जाईल आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला मार्गदर्शन केलं जाईल. मुळातच ही परीक्षा जी आहे स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या माध्यमातून जी जवळजवळ चाळीस हजार पदांसाठी आहे, फक्त दहावी चं पात्रता असणारे, दहावी पास झालेले जे विद्यार्थी आहेत, एकमेव क्रायटेरिया असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे. त्यामुळे दहावी बारावी पदवीधरसुद्धा यासाठी ॲप्लिकेशन करू शकतात. क्रायटेरिया, मिनिमम क्रायटेरिया जो आहे तो दहावी आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे बारावी झालेले सुद्धा प-, यासाठी फॉर्म भरू शकणार आहेत आणि ग्रॅज्युएशन झालेले सुद्धा यासाठी नक्कीच फॉर्म भरू शकतील. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्ता नोटिफिकेशन निघालं आहे, ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरू झालेले आहेत.
पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत आपल्याला ॲप्लिकेशन सबमिट करायचे आहेत. साधारणपणे याची जी परीक्षा आहे ही आपल्याला जानेवारी किंवा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत घेतली जाईल. एक अंदाजे तुम्हाला सांगितलं की याची परीक्षा कधी असेल. त्यामुळे आत्ता सप्टेंबर चालू आहे, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, जवळजवळ तीन ते चार महिन्याचा कालावधी आहे या परीक्षेच्या तयारीसाठी. आणि मला प्रामाणिकपणे वाटतं, पुन्हा एकदा बोलतोय की इतक्या मोठ्या प्रमाणावर जी भरती निघाली आहे याच्यासाठी तुम्ही आम्ही निश्चितपणे प्रयत्न करायला पाहिजे. फक्त आपल्याला गप्पा मारून चालणार नाही. आपण आपल्या कोकणातील, आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातील, सिंधुदुर्ग, रायगड जिल्ह्यातील युवक युवतींनी, सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींनी यासाठी निश्चितपणे ॲप्लिकेशन करायला हवेत. आणि या संदर्भात तुमच्या मनात काही शंका असेल, कोणत्याही प्रकारची शंका असेल तर तुम्ही आरास अकॅडमीमध्ये मला नक्की संपर्क करू शकता, प्रत्यक्ष येऊन भेटू शकता आणि तुम्हाला त्यासाठी आवश्यक ते मार्गदर्शन निश्चित केलं जाईल. सो परीक्षा परीक्षा कधी होईल असा मनात प्रश्न असेल तर जानेवारी किंवा फेब्रुवारी, अंदाजे मी सांगतोय तुम्हाला, जानेवारी किंवा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये या भरती संदर्भातली परीक्षा घेतली जाईल. आणि एकमेव टप्पा आहे लेखी परीक्षेचा, जो तुम्हाला माहिती आहे, सी बी टी टाईप असतो, कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन असते किंवा कम्प्युटर बेस्ड टेस्ट असते. तर त्या दृष्टिकोनातून आपण काय तयारी करावी लागेल या संदर्भात तुम्हाला इन्फॉर्मेशन देऊ. जरी केंद्रीय चयन आयोगाच्या माध्यमातून देशपातळीवर ही भरती प्रक्रिया राबवली जात असली तरी यासाठी परीक्षेचं माध्यम, भाषा माध्यम हे आपल्याला उपलब्ध आहे. एकतर तुम्ही इंग्रजीमधून किंवा हिंदीमधून किंवा आपली रिजनल लँग्वेज मराठी माध्यमातून सुद्धा ही परीक्षा नक्की देऊ शकता. बघा, कम्प्युटर बेस्ड टेस्ट असल्यामुळे आपल्याला याचा प्रचंड मोठा फायदा घेता येऊ शकतो, कारण त्यासाठी आपली तयारी निश्चितपणे आहे असं मला वाटतं. एम सी क्यू तुम्हाला माहिती आहे, multiple choice paper pattern, so त्याचा तुम्ही फायदा घ्यायला पाहिजे. मित्रांनो, साधारणपणे याला वयोमर्यादा काय, तर प्रत्येकाच्या मनामध्ये पहिल्यांदा येईल की वयोमर्यादा, तर आता म्हणेल की यासाठी वय वर्ष अठरा ते वय वर्ष तेवीस या वयोगटातील मुलंच यासाठी काय करू शकतात, ॲप्लिकेशन करू शकणार आहेत. सो लक्षात घ्या, पुन्हा एकदा क्लिअर करतो की ज्यांचं वय अठरा ते तेवीस या वयोगटात आहे असा प्रत्येक माझा विद्यार्थी मित्र मैत्रीण ज्यांच्याकडे किमान दहावीची परीक्षा परिपूर्ण केलेली, यशस्वीपणे पार केलेले जे विद्यार्थी आहेत, ज्यांनी दहावी पास झालेला आहे, असा प्रत्येक विद्यार्थी या परीक्षेला फॉर्म भरू शकतो किंवा बसू शकेल. यासाठी वयाच्या संदर्भातली काही शिथिलता मी तुमच्या नजरेत आणून देऊ शकतो की साधारणपणे वयाची अट आहे अठरा ते तेवीस, मात्र जर तुम्ही ओ बी सी कॅटेगरीमधील असाल तर त्यासाठी तुम्हाला तीन वर्ष वाढीव म्हणजे साधारणपणे सव्वीस वयापर्यंत तुम्ही काय करू शकता, या पदासाठी ॲप्लिकेशन करू शकता. जर तुम्ही एस सी किंवा एस टी प्रवर्गातील असाल तर त्यासाठी तुम्हाला पाच वर्षाची अधिकची वयोमर्यादा आहे. म्हणजे साधारणपणे असा विद्यार्थी किंवा माझा मित्रमैत्रीण ही वयाच्या अठ्ठावीस वयापर्यंत या पदासाठी ॲप्लिकेशन करू शकेल. किंवा तुम्ही एक्स सर्व्हिसमॅन असाल तर त्यासाठी तुम्हाला तीन वर्षाची अधिकची वयाची शिथिलता पाहायला मिळते. सो अनेक बाबी आहेत, त्या तुमच्या तुम्हाला समजून घ्याव्या लागतील. आणि मला कायम असं वाटते की फक्त दहावी पात्रता असणारे, फक्त दहावीची परीक्षा परी यशस्वीपणे पूर्ण केलेला प्रत्येक विद्यार्थी जो वय वर्ष अठरा ते वय वर्ष तेवीस या वयोगटामध्ये आहे, त्यांनी प्रत्येकाने यासाठी काय करायचं आहे, म्हणजे किमान पात्रता दहावी आहे, तर त्यामुळे बारावी झालेला पदवीधर असलेला विद्यार्थी मित्रमैत्रीणसुद्धा यासाठी ॲप्लिकेशन करू शकेल. मित्रांनो, जर तुम्ही एन सी सीचे कॅडेट असाल तर त्यासाठी तुम्हाला बेनिफिट्स आहेत. काय बेनिफिट्स आहेत तर ते तुम्हाला निश्चितपणे त्या जाहिरातीमध्ये बघायला मिळतील. परंतु मी एक साधारणपणे सांगायचं झालं, जर तुमच्याकडे सी प्रमाणपत्र असेल तर तुम्हाला चार टक्के एक्स्ट्रा मार्क्स मिळतील. तुमच्याकडे जर बी प्रमाणपत्र सर्टिफिकेशन असेल तर तुम्हाला तीन टक्के जास्त मार्क्स दिले जाणार आहेत, ज्याला आपण बोनस म्हणतो. ज्याला काय आपण म्हणतो म्हणजे प्रत्यक्ष सी बी टीच्या द्वारे मिळवलेले मार्क्स प्लस तुम्हाला बोनस जो आहे तो as per your certificate, N C C सर्टिफिकेटप्रमाणे तुम्हाला त्याचा बोनस मिळू शकणार आहे. मित्रांनो, ही जी सी बी टी, एकमेव सी बी टी ज्याला आपण म्हणतोय कम्प्युटर बेस्ड टेस्ट किंवा computer based examination, C B E पण म्हणता येईल त्याला, तर ती जी काय आहे त्याचं त्याच्या त्याची रचना कशी आहे, ते एकूण ऐंशी प्रश्न, एकशे साठ मार्क, प्रत्येक प्रश्न दोन गुणांसाठी आणि साठ मिनिटांमध्ये आपल्याला तो पेपर द्यायचा आहे. म्हणजे एका तासाच्या पेपर देण्याची फक्त प्रक्रिया आहे. एका तासामध्ये एकच टप्प्यामध्ये एकच परीक्षा असणार आहे. One fourth negative marking. Obviously तुम्ही तुमच्याकडे ॲक्युरेसी लेवल किती चांगला आहे, तुमचं टेक्निकल ॲनालिसिस किती चांगलं आहे, तुम्ही किती छान पद्धतीने त्या प्रश्नाला सामोरं जाताय, तुमची रिस्क टेकिंग ॲबिलिटी काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्या परीक्षेच्या माध्यमातून तपासल्या जातात. म्हणजे फक्त नॉलेज टेस्ट नसतो, तर त्याचबरोबर तुमच्याकडे असणाऱ्या स्किल्स काय आहेत, ॲबिलिटीज काय आहेत, ह्यासुद्धा तपासण्याचा प्रयत्न या प्रकारच्या टेक्निक्सने केला जातो. तर त्याच्यामध्ये प्रामुख्याने वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंग हा एक क्रायटेरिया त्यामध्ये आहे. मित्रांनो, अगेन I repeat की ही केंद्रीय चयन आयोग म्हणजे ज्याला आपण स्टाफ सिलेक्शन कमिशन, म्हणजे साधारणपणे केंद्रीय स्तरावरतील कर्मचारी भरतीसाठीची ही प्रक्रिया आहे. चाळीस हजार पदांसाठी ज्याची पात्रता फक्त दहावी आहे, अशा या पदासाठी साधारणपणे टप्पे काय असतात, तर मगाशी म्हटलं तसं की एकमेव लेखी परीक्षा ज्याला आपण कम्प्युटर बेस्ड टेस्ट म्हणतोय, त्यानंतर फिजिकल. ऑब्व्हियसली तुम्हाला तुम्हाला कल्पना आहे की जेव्हा S S C G डीची परीक्षा होते त्यावेळेला साधारणपणे कोणती पदं यामध्ये आहेत, या चाळीस हजार पदांमध्ये साधारणपणे कोणती पदं आहेत, तर त्यामध्ये पहिलं आहे ते कॉन्स्टेबल जे डी, दुसरं आहे ते रायफलमॅन जी डी आणि तिसरं पद म्हणजे शिपाई. त्यामुळे फिजिकल टेस्टसुद्धा यामध्ये असणार आहे. तर त्या फिजिकल स्टँडर्ड टेस्टला सुद्धा तुम्हाला सामोरं जावं लागेल. तुम्हाला तुमची फिजिकल एफिशियन्सी, जसं की आय, तुमच्या तुमची नजरेचा टेस्ट घेतला तो कलर वगैरे या संदर्भामध्ये, किंवा तुमची मेडिकल एक्झामिनेशनसुद्धा केली जाते. परंतु ही गोष्ट ही तुमच्या हातात आहे. तुम्ही स्वतःला फिट अँड फाईन ठेवलेलं असेल, तुम्ही जर स्वतःला जपलं असेल, निश्चितपणे जास्त मोबाईलचा वापर केला नसेल तर तुमचे डोळे छान असतील, अशा सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण चालूया. परंतु डॉक्युमेंटेशन व्हेरिफिकेशनपर्यंतचे काही दोन तीन टप्पे तुम्ही जर यशस्वीपणे पार केले तर सगळ्यात महत्त्वाचा क्रायटेरिया हा आहे की लेखी परीक्षेमध्ये तुम्हाला सर्वोत्तम गुण प्राप्त करून एकशे साठ मार्कांच्या परीक्षेमध्ये मॅक्झिमम गुण, ज्याला आपण म्हणूया मार्क्स अर्न करून तुम्ही जर याला याच्यात यश संपादित केलं तर पुढचे सगळे टप्पे हे अतिशय इझी आहेत. कारण physical standard physical in the sense तुम्ही फिट अँड फाईन आहात का, तुमचे तुमची नजर छान आहे का, तुमचं मेडिकल केलं जातं आणि या सगळ्या गोष्टी, कोणता आजार वगैरे नाही आहे ना, या संदर्भातले सगळ्या गोष्टी तपासल्या जातात. डॉक्युमेंटेशन व्हेरिफिकेशन, जे डॉक्युमेंट्स तुम्ही सबमिट केले ते प्रॉपर आहेत का, तुम्ही एखाद्या प्रवर्गातून अर्ज केला असेल तर ओ बी सी कॅटेगरीमधून असाल तर तुमच्याकडे त्याचे सर्टिफिकेशन असेल, या स कास्ट व्हेरिफिकेशन असेल, कास्ट व्हॅलिडिटी असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी डॉक्युमेंटेशन व्हेरिफिकेशनच्या टप्प्यामध्ये पार पाडल्या जातात आणि तुमचं निवड या पदासाठी होणार आहे. सो या व्हिडिओचा मुख्य इंटेन्शन आहे की रत्नागिरी जिल्ह्यासह संपूर्ण कोकणातील माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींना मी या ठिकाणी आव्हान करतो की स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या माध्यमातून ऑलरेडी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि जी चाळीस हजार पदांसाठीची आहे. एकमेव शैक्षणिक पात्रता ती म्हणजे दहावी आहे आणि याची यास याचा आपण संधीचा फायदा घ्यायला पाहिजे. वयाची अट जी आहे ती मी मगाशीच तुम्हाला सांगितले की साधारणपणे अठरा ते तेवीस वयापर्यंत तुम्हाला या ठिकाणी काय करता येईल, अर्ज करता येईल. सो मी पुन्हा एकदा सगळ्यांना माझ्या Aaras academy of education and career या स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन प्रशिक्षण अकॅडमीच्या माध्यमातून आपल्या सर्वांना आवाहन करतो की जे जे यासारख्या परीक्षांसाठी तयारी करतात त्यांनी त्यांनी याचा अर्ज भरायला पाहिजे आणि निश्चितपणे त्यांना आवश्यक असणारं जे मार्गदर्शन आहे ते दिलं जाईल. शेवटच्या मुद्द्याकडे येतो. आरास अकॅडमीच्या माध्यमातून स्टाफ सिलेक्शन कमिशनसाठीची स्वतंत्र बॅच जी आता पुढच्या तीन चार महिन्यांसाठी आहे ती ऑलरेडी सुरू झाली आहे, त्याचं ॲडमिशन्स प्रोसेस सुरू झाली आहे आणि निश्चितपणे जर तुम्हाला आवश्यक ते मार्गदर्शन प्रशिक्षण हवं असेल, टेक्निकल सपोर्ट हवा असेल, मॉक लागते, सराव सत्र परीक्षा लागतात, टेस्ट सिरीज सोडवायची असते, काही कन्सेप्ट क्लिअरन्स असतो. मुद्दामून सांगतोय की त्यामध्ये जे लॉजिकल ॲनालिसिस आहे किंवा मॅथमॅटिकल रिझनिंग आहे किंवा जनरल नॉलेज आहे, जनरल स्टडीज आहे, यासाठी आवश्यक ते मार्गदर्शन तुम्हाला अपेक्षित असेल तर आरास अकॅडमीच्या माध्यमातून स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या या चाळीस हजार पदांच्या भरतीसाठीची स्वतंत्रपणे एक बॅच आपण सुरू केली आहे आणि त्यासाठी संदर्भातली काही माहिती हवी असेल तर निश्चितपणे तुम्ही संपर्क करा आणि या संधीचा तुम्ही आम्ही फायदा घ्याल, या संधीचं सोनं कराल अशी मी आपल्याकडे आशा बाळगतो आणि निश्चितपणे या ठिकाणी मी आपली रजा घेतो. मनापासून धन्यवाद.